महिलांना बोलू.
नमस्कार. खरं तर आपण आहे मौजे आळू या ठिकाणी आहे. खरं तर आळूच्या काही ग्रामस्थ असतील, महिला असतील, खरं तर शरददादा सोनवणे यांच्याकडे, आमदार शरददादा सोनवणे यांच्याकडे गेले असता त्यांनी ST bus चालू करावी या संदर्भात मागणी केली होती. तर शनी मंदिर, पिंपळगाव जोगा शनी मंदिर या ठिकाणी खरं तर दादा त्या ठिकाणी महिलांना भेटले आणि महिलांना त्यांनी शब्द दिला की तुमची 2 दिवसात या ठिकाणी ST चालू करतो, तुम्ही काळजी करू नका. आणि खरं तर दादांनी जो शब्द दिला त्या शब्दांना खरं तर दादा जागले आणि खरं तर आज या ठिकाणी ST bus सुरू झालेली आहे. आपल्या समेत विकास भाऊ राऊत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया खरं तर आपण जाणून घेणार. काय सांगाल, आज खरं तर ST bus चालू होती?
खरं तर आज एक आनंदाचा दिवस हा. खरं तर मराठवाडे सण, आळू आसन, पिंपळगाव जोगा आणि सांगनोरे खऱ्या अर्थाने पहिल्यांदा या रूटने गाडी चालू होती. आणि खरं तर या महिला भगिनी ज्या वेळेला आमदार साहेबांना भेटल्या आणि आमदार साहेबांना मागणी केली, खरं तर दादा आम्हाला ST चालू झाली पाहिजे. खरं तर 27 तारखेला या महिला भगिनींनी मागणी केली आणि खरं तर आज 30 तारीख आहे. दोनच दिवसामध्ये खरं तर ST चालू केले. खरं तर आपण सगळं आळू ग्रामस्थ असन, मराठवाडा असन, डिंगूर असन, पिंपळगाव जोगा असन, खरं तर आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी आमदार साहेबांचा मनापासून आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने खरं तर दादा शब्द देणारा, पाळणारा आमदार आहे, गोरगरिबांचा आमदार आहे, सर्वसामान्य शेतकरी बंधू भगिनीचा आमदार आहे. खरं तर मी दादांचं मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. खरं तर या गावातील काही ग्रामस्थ, या दादाचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांनी देखील या ST bus चालू करण्यासंदर्भात अनेक पाठपुरावा केला. आपल्या समोर अमित घाडगे आहेत. नक्की काय सांगाल, तुम्ही देखील यामध्ये सहभागी
नाही, खरं तर ग्रामस्थांची, आळू ग्रामस्थांची खरं तर बऱ्याचशा वर्षापासून ही मागणी होती, परंतु ती मागणी पूर्णत्वास नेण्याचं काम आम्ही विकास भाऊ असेल, आमचे शिवाजीराजे शेरकर असेल यांच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही ज्याप्रमाणे शब्द दिला होता दादांनी 2 दिवसापूर्वी की आम्ही 2 दिवसामध्ये तुम्हाला बस चालू करू, त्याप्रमाणे दादांचा शब्द आज दादांनी पूर्ण केलेला आहे. आळू ग्रामस्थांच्या वतीने, पिंपळगाव जोगा असेल सर्वांच्या वतीने दादांचे आभार मानतो.
आज ST bus चालू झाली. अनेक ग्रामस्थ आहेत, डिंगोरे या गावचे देखील ग्रामस्थ आहेत. शेरकर साहेब, आपण देखील या ठिकाणी आलात आणि दादांनी जो शब्द दिला आणि त्या शब्दाला जागून या ठिकाणी आज ST bus चालू झालेली आहे. आपण काय सांगा?
आज खरं तर हा अतिशय आनंदाचा दिवस आहे. या ठिकाणी आपला आपला दसऱ्याचा मुहूर्त आहे परवा, पण त्या दिवशी लोकांना प्रत्येकाचे कार्यक्रम असतात, म्हणून दादांनी सांगितलं का आज 30 तारीख, आजच आपण ST चालू करू. त्या दिवशी शब्द दिला होता पिंपळगाव या ठिकाणी शनी मंदिरामध्ये आणि तो शब्द पूर्तत्वात नेत असताना दादांनी सांगितलं की आज ST चालू होईल. बऱ्याच जणांना असं वाटत होतं की शब्द दिलाय तर तो शब्द खरा होणार नाही, अशी 80% लोकांची, काही विरोधकांची म्हणणं होतं काही होऊ शकत नाही. पण शरददादा ही अशी व्यक्ती आहे, असे आमदार आहेत शिवजन्मभूमीचे की त्यांनी एकदा जर शब्द दिला तो शब्द 100% ते पाळतात, पूर्ण करतात, ही त्यांची खाती आहे.
ख्याती आहे आणि म्हणून तो शब्द आज त्यांनी पूर्ण केला. ह्या ठिकाणी खूप वर्षापूर्वीपासून हा प्रश्न प्रलंबित होता. एक वयस्कर लोक असतील, शाळेतले विद्यार्थी असतील आणि आदिवासी महिला असतील, यांना इथून 5 ते 10 किलोमीटर ओतूरपर्यंत जावं लागतं, काही सोय नसती. आणि ही अडचण समजून आमदारांनी हा शब्द पाळला, ही एसटी चालू केली. अतिशय खरोखर सर्व समाजाने भरभरून दादांना शुभेच्छा या ठिकाणी दिल्या आहेत आणि दादांचे आभार मानलेत. आणि आम्ही सर्व ग्रामस्थ, डिंगोर असेल, मरवाडे असेल, आळू असेल, पिंपळगाव असेल, सर्व या ठिकाणी सरपंच असतील, गाडगे असतील, विकास भाऊ असेल, सर्वांनी या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. दादांनी त्यांचा शब्द ऐकला. सर्व महिला वर्गांचं म्हणणं होतं एसटी चालू, या ठिकाणी ती एसटी चालू झाली आहे आणि ही ही सेवा जोपर्यंत दादा आहेत तोपर्यंत अविरत चालू राहील असं दादांनी त्या दिवशी सांगितलेलं आहे. आणि सर्वांच्या तर्फे मी दादांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
Thank.